सर, महा राज्यात महायुतीचं सरकार खूप चांगलं काम करत आहे, समन्वय देखील आहे या कार्यकर्त्यांमध्ये. मात्र नवी मुंबईमध्ये असं का एकतर्फी पाहायला मिळते की भाजपा तिथे शिवसेनेवर वरचढ व्हायला बघते सातत्याने गणेश नाईक?
कोण वरचढ? अरे काही लोकांचं जे आहे हे काही दुर्लक्ष करायचं असतं, काही लोकांच्या वयाप्रमाणे जे आहे या सगळ्या गोष्टी होत असतात. तर मला वाटतं साहेब नेहमी बोलतात, टीकेला टीकेतून उत्तर द्यायचं नाही, कामातून उत्तर द्यायचं. कामातून उत्तर दिल्यामुळे जे आहे लँडस्लाईड विक्टरी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा होते त्यांच्या मार्गदर् अध्यक्षतेखाली पूर्ण महाराष्ट्राला आपण पाहायला, महाराष्ट्रामध्ये आपण पाहिली. तर जे आहे टीकेला टीकेतून उत्तर दिलं की लोकं जे आहे ते बरोबर, लोकं खूप समजदार आहेत की कोण प्रसिद्धीसाठी टीका करतं, कोण कशासाठी टीका करतं, कोण कशासाठी टीका करतं. मला वाटतं कितीही टीका केलं, कितीही काहीही केलं, लोकांच्या मनात जे आहे हे लोकांनी जे आहे ते विधानसभेच्या इलेक्शनमध्ये दाखवून दिलेलं आहे. भविष्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पण दाखवून देतील.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.